या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा के समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गजम नाईन नमस्कार सोलापूरच्या विमान सेवेला नऊ जून रोजी सुरुवात होत आहे प्रथमतः नऊ जूनला सोलापूर गोवा असेल त्यानंतरनं एक ऑगस्टला सोलापूर ते मुंबई या विमानसेवेला देखील सुरुवात होणार आहे याचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्वान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब व सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत हा विमानसेवेचा शुभारंभ नऊ तारखेला होणार आहे या कार्यक्रमाची तयारी सोलापूर विमानतळावरती सुरू आहे या ठिकाणी मंडप फुवारण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू असून मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो विशेषतः सोलापूरच्या तरुणांना विनंती करतो की अनेक वर्ष सोलापूरकरांनी पाहिलेलं विमानसेवेचं स्वप्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे आणि विमानसेवा सुरू झाल्यानंतरनं गोवा असेल मुंबई असेल या सर्व विमानसेवेमुळं आपण संपूर्ण देशभरासह परदेशाशी जोडले जाणार आहोत आणि या माध्यमातून सोलापुरात नवीन उद्योग येणं असेल सोलापूरला एन टी आय टी कंपनी येणं असेल ही सगळी तरुणांची स्वप्न येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहेत या ऐतिहासिक अशा सोहळ्याचं आपण सर्वांनी साक्षीदार व्हायचं आहे या कार्यक्रमाला सर्व सोलापूरकरांनी विशेषतः जो सोलापूरचा तरुण आहे त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं मी अशा आपल्या सगळ्यांना विनंती करतो नऊ जून सोमवारी सकाळी साडेआठ वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे विमानसेवेची जी वेळ आहे ती सकाळच्या सत्रात असल्यामुळं कार्यक्रम ही सकाळी होणार आहे त्यामुळं जास्तीत जास्त सोलापूरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद डॉक्टर कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ डॉक्टर मध्ये उपलब्ध पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅब ची सोय e व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू वॉर्ड ची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सा सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट